माझं नशीब ठरवणारा असा कोणताही माईका लाल राजकीय नेता अजून जन्माला आला नाही. माझं नशीब हे फक्त जनताच ठरवत असते. माझ्या निवडणुकीत ज्यांनी ज्यांनी रंग दाखवले त्यांचा बेरंग केला जाईल, व्याजासहित त्यांच्या हिशोबाची परतफेड केली जाईल, असा इशारा खासदार संजय काका पाटील यांनी दिला आहे. सांगलीमध्ये खासदार संजय काका पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा असतो, जो माझ्या वेळेला आला, असं सूचक वक्तव्य सुद्धा संजय काकांनी यावेळी केलं. या निवडणुकीत आत आणि बाहेर काम करणारे उघडे पडले आहेत. राजकारणात लकलाशी करून चालत नाही, मात्र ज्यांनी ज्यांनी सोबत राहून उलटे काम केले त्यांचे भविष्यात हिशोब चुकते केले जातील, असं सांगून खासदार संजय काका पाटील पुढे म्हणाले, आमच्याकडे त्यांचे आणखीन फोटो आहेत. तो व्हिडिओ खोटा होता तर मग तुम्ही पोलिसात केस का घातली नाही, असा सवालही खासदार संजय काका पाटील यांनी उपस्थित केला आहे. चंद्रहार पाटील सारख्या शेतकऱ्याच्या मुलग्याला जाणून बुजून फसवलं आहे. महाआघाडी असून ज्यांनी पाकिटाचं काम केलं त्यांचा चेहरा उघडा पडला आहे, अशी टीका खासदार संजय काका पाटील यांनी नाव न घेता विश्वजित कदम यांच्यावर केली आहे.
की कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू चांगला, तो वेळेला आला. या जिल्ह्यातले एक माजी मंत्री आणि आमदार सध्याचे, त्यांनी 3-4 दिवसापूर्वी एक कॉमेंट्स केले होते किंवा एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की उद्याच्या 4 तारखेला तुम्हाला कळेल की मी कुठल्या पाटलांचं काम केलंय, म्हणजे जो विजयी होईल. माझं त्यांनाही आव्हान आहे की अजून कोण माईचा लाल पैदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलटं सुलटं करणारा, माझं नवीन भविष्य घडवणारे ही जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलंय आणि त्यांनी पाकिटाचं काम केलंय, हेही त्यांनी आज तुम्हाला मी स्पष्टपणानं सांगतो. त्यामुळे मला अशा कुठल्या राजकीय नेत्यांनी कॉमेंट्स करून माझं नशीब बदलण्याची क्षमता अजून त्यांच्यात पैदा झालेली नाही, ही गोष्ट त्या निमित्तानं लक्षात घ्यावी. पण काही लोक हळवे असतात, त्यांना उगाचच काळजी वाटते, म्हणून थोडासा त्यांच्यामध्येही हा मेसेज जावा की जे काळजी करतात काही थोडे 5-10% लोक, त्यांनाही ती कुठतरी काळजी मिटावी त्यांची, आणि निश्चितपणानं जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं तिसऱ्यांदा मला या जिल्ह्याचा खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळणार आहे. त्यांनी जे केलं तेच करायचं ना, परतफेड होणार की, आणि ती व्याजासहित होणार. उद्धव पाटील, ती व्याजासहित आहे, नुसती नाही. लोकांनी घी बघितलाय, बडगा नाही.
ते आता काय विधानसभाच आहेत की. म्हणून मी तुम्हाला म्हणलं की राजकीय जीवनामध्ये काम करताना त्या जनतेशी प्रामाणिक राहावं लागतं. नुसत्या मकलाशी करून राजकारण होत नाही. ज्या विलासरावांच्या बाबतीमध्ये बरेच दिवस मी समजावून सांगितलं, झाला नाही परिणाम, मी सांगितलं तुला काय करायचं ते करा बाबांनो तुम्ही. अजित घोरपड्यांना एकदाही भेटायला गेलो नाही, मला माहित आहे की तुम्ही करायचेच करणार आहे. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये काही लोकांना वाटलं की हीच वेळ आहे की संजय पाटलावर वार करायची, म्हणून सगळ्यांनी ठरवून ज्यांनी ज्यांनी केलं त्याची हिशोब चुकती होती
तुमचं मनात एक आणि ओठात एक काही दिवसामध्ये.
केलं. पण ते आपण रडी चढाव करणारी माणसं नाही, आपण लढणारी माणसं आहोत. 4 तारखेनंतर ते सगळं कळेल, कुणी कुणी कसं केलं, कुणाच्या बैठका झाल्या, कुणा कुणाच्या बंगल्यावर बसले, कुणाच्या फार्म हाऊसवर कोण आलं, कशा सुरुवाती झाल्या, कोण काय करत होतं, सगळे प्रयत्न झाले. पण जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं तो निभाव निश्चितपणानं आहे. परमेश्वराची कृपा आहे, लोकांचे आशीर्वाद आहे, चांगलं घडेल. मी सांगितलं आपणाला की खिशातनं पाकिट काढून सांगितलं की या पाकिटाचा प्रचार करायचा आहे. मी या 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 जिल्ह्यामध्ये राजकारण करतोय, मी 10 वर्ष खासदार आहे, मी त्यांच्या वेळेला काळेला काही उभा राहण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्यामुळं मलाही काय काय घडलं ते कळलंय ना मला सुद्धा. आणि एवढं गुलदस्त्यात कशाला, त्यांच्यात हिंमत आहे तर त्यांनी सांगावं ना की मी विशाल पाटलांचं काम केलेलं आहे. एवढं नथीतनं तीर मारायचं काय कारण आहे त्यांनी? तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विश्वासघात करणं ही भूमिका बरोबर नाही. गरीब मुलगा आहे, चांगला पैलवान होता, एवढं फसवायचं कशाला? सांगायचं तुला मदत करू शकत नाही. याच्यामध्ये मी ती ऑडिओ क्लिप ऐकली, त्याच्यामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा आहेत, योग्य तो अहवाल वर पाठवतील. पण या निमित्तानं जिल्ह्यामध्ये आतनं आणि बाहेरनं काम करणारी माणसं उघडं होण्याचं काम झालं. दूध ते दूध आणि पाणी ते पाणी होण्याचं काम या निमित्तानं, निवडणुकीच्या निमित्तानं झालेलं आहे. विलासराव जगताप असू देत, अजित घोरपडे असू देत, त्या निमित्तानं काम करणारे ज्यांची ऑडिओ क्लिप आली ते माजी अध्यक्ष असू देत, हे काय करत होते आणि पूर्वी काय केलेलं आहे या निमित्तानं त्या बाबी सगळ्या उघड्या झालेल्या आहेत. 4 तारखेनंतर यावर आपण निश्चितपणानं बोलू. तुमच्या सगळ्यांच्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं आपणाला 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य मिळून विजय प्राप्त होईल.
ही या निमित्तानं ग्वाही देतो. आणि हे बोलण्यापाठीमागं उद्देश एवढाच आहे की मला घमेंड, दर्प किंवा मस्ती ही नाही. नाही, हा प्रकार निश्चितपणाने या निवडणुकीमध्ये मला दिसून आला. माझा स्वभाव मतं देणाऱ्यांचाही मी पुन्हा खासदार होतोय आणि न देणाऱ्यांचाही खासदार असतोय, या भावनेनं मी दोन्ही इलेक्शनमध्ये लोकांना पुन्हा जे जे प्रश्न घेऊन लोक माझ्याकडे आले ते सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणानं केला, मदत केली. पण या इलेक्शनला पुन्हा ज्यांनी ज्यांनी आपणाला ते रंग दाखवले, ते रंग दाखवणाऱ्या माणसांशी थोडंसं जशास तसं वागण्याची भूमिका मला घ्यावी लागेल, ही भूमिका या निमित्तानं मला सांगावीशी वाटते. पण या इलेक्शनला ज्यांनी ज्यांनी रंग दाखवले ते रंगाचे बेरंग करण्याची भूमिका निश्चितपणानं आपल्याकडनं होईल, कारण राजकारणामध्ये जशास तसं वागावं लागतं ते ह्या निवडणुकीनं मला शिकवलं. मी त्या दिवशी सांगितलं, आज पुन्हाही सांगतो, ज्यांनी अश्लीलता केली त्याच्या पलीकडचे फोटो अजून आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. आणि मी त्यावेळी ओपन त्यांना चॅलेंज दिलं की तुला काही केस घालायची असेल तर ती घाल, ते मॉर्फ केलेले फोटो आहेत का आणि काय केलंय का, तू केस घाल. ती काय केस घातलेली नाही, केस कुठल्या तरी एका दुसऱ्या प्रकरणामध्ये घातलेली दिसती, येऊ देत.